चल की मग. अरे जायचंय, चल. उघडतो का दरवाजा Babdya? ए हिरो, हिरो, चल. आला का? चल पटकन. चल बाहेर, चल चल. त्याला बी जमत नाही त्याशिवाय. त्याच्यापाशी जाऊन ना खोड्या करतय, मग भांडणं होते. शंभू कशाला जात असतो त्याच्यापाशी? तुला बी त्याशिवाय करमत नाही. होय, जायचंय का? चल उठ, चल की मग उठ, मला उशीर झालाय. झालं बघ, चालू. Babdya आण नको त्याला, Babdya नको मारू, बारकं ते बिल्या. हा ये चल, येते चल चल, ये ये ये. हा हा बघ लगेच ये म्हणलं की ये. बस इथं चल. त्यांचं काय नाही, चालू दे आपलं, तू इथं बस है ना, त्यांचं चालू दे. असं पाहिजे हिला. हुशार असते पोरगी, तिला माहिती लाड साऱ्यात जास्त लाड तर हीच करून घेते है ना ग भावने. गुचू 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 गुचू. दोघाला बी करमत नाही एकामेकाशिवाय, भांडणं केल्याशिवाय ह्यांना. दोघाला म्हणलं करमतच नाही एकामेकाशिवाय भांडणं केलेले. काय होतंय रे तुला शंभू? Babdya लय हुशार आहे, Babdyaला माहिती आहे मागून येऊ उडी मारू शकतो म्हणून इकडं तोंड करून बसलाय. <laughs> ते आहे ते लय डेंजर, ती काय विचारच करत नाही. ते बघ खोडी करणारच आता. ते बघ आहे का बघ Babdya बारीक आहे ते, जाऊन द्यायचा द्यायचा विषय सोडून खोड्या करतय तर त्या. अरे भांडणं करा करता ते काय धरून बसलाय त्याचं? काय नाही काय चालूच असते बोयांचं.